नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या तीन उपायांमुळे कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंडअळी येण्या अगोदर शंभर टक्के होणार या ठिकाणी नष्ट. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की या तीन उपायांमुळे आता कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंडअळी येण्या अगोदरच आता शंभर टक्के गुलाबी बोंडअळी या तीन उपायामुळे होणार नष्ट. मग हे तीन उपाय कोणते की ज्या तीन उपायाचा वापर केल्याने आता कापसाच्या पिकातील गुलाबी बोंडअळी येण्या अगोदरच शंभर टक्के होणार नष्ट. या तीन उपायांबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना हा व्हिडिओ जर आपल्याला मनापासून या ठिकाणी आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की ज्या गुलाबी बोंडअळीमुळे माझा सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव अडचणीत आहे, त्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवासाठी आनंदाची वार्ता आहे की आता या तीन उपायांचा वापर करून आपल्या कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंडअळी येण्यापासून आपण शंभर टक्के रोखू शकतो. म्हणजे गुलाबी बोंडअळी आल्यानंतर उपाय करण्यापेक्षा गुलाबी बोंडअळी येऊच नये म्हणून उपाय केला तर फार उत्तम होईल, हेच तुम्हाला समजावून सांगणारे मित्रांनो. यासाठी हे महत्वाचे तीन उपाय आहेत. जर या तीन उपायांचा आपण वापर केला तर शंभर टक्के कापसाच्या पिकावर येणारी गुलाबी बोंडअळी आपण या ठिकाणी नष्ट करू शकतो. आता एक एक उपाय सांगतो मित्रांनो, त्यापैकी पहिला उपाय तर बघा मित्रांनो, आपण जर कापसाच्या पिकामध्ये फेरबदल केला असला, म्हणजे गेल्या वर्षी ज्या जमिनीमध्ये कापसाचं पीक होतं त्या जमिनीत कापसाचं पीक न घेता दुसऱ्या जमिनीत घेतलं असेल तर यावर्षी कापसाच्या पिकावरती गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी होणार. याचं कारण सांगतो, कारण गुलाबी बोंडअळी फक्त कापसाच्या पिकावर जिवंत राहू शकते, म्हणून तिचा जीवनक्रम त्या ठिकाणी सुरू ठेवण्यासाठी कापसाचं पीक महत्वाचे. म्हणून तुम्ही कापसाच्या पिकामध्ये जर फेरबदल केला आणि दुसऱ्या जमिनीत कापसाचं पीक घेतलं तर तिथं बोंडअळीचा प्रादुर्भाव आपोआप कमी होत असतो. पण तुम्ही काय म्हणाल, सर आमचं तर आता कापसाची लागवड झाली, दोन महिन्याचा कापूस होत आलाय, आता तर काय जमीन बदलली काय नाही बदलली काय नशिबाने, मग आता आम्हाला असा उपाय सांगा की ज्यामुळं गुलाबी बोंडअळी आता येणार नाही. तर मित्रांनो पहिला उपाय आता हा नव्हता, हा पहिला उपाय सांगतो. तर यासाठी आपल्याला तेलाचा एक डब्बा घ्यायचा आहे मित्रांनो. पंधरा किलोचा तेलाचा डब्बा घेतल्यानंतर मित्रांनो काय करायचंय, त्याच्यामध्ये आपल्याला दोनशे व्होल्टचा लाईट लावायचा आहे मित्रांनो आणि हॅलोजनच्या कांड्या लावून टाकायच्या आता, आणि समोरच्या साईडनं हा तेलाचा डब्बा कट करायचा आहे आणि आतून सगळ्या असणाऱ्या डब्याला पिवळा गडद कलर द्यायचा आहे. मग मित्रांनो या ठिकाणी काय करायचे, रात्रीच्या वेळी असणारा हा तेलाचा डब्बा आपल्या कापसाच्या पिकाच्या दिशेनं ठेवून द्यायचा आहे. यामुळं काय होणार तर मित्रांनो त्या प्रकाशाला ते पतंग जे गुलाबी बोंडाळीचे असतात आकर्षित होतात आणि हे पतंग जे असतात मित्रांनो त्या डब्यामध्ये येतात आणि डब्यामधील उष्णता त्यांना तात्काळ संपवते. ज्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की एक पिढी नाही दुसरी पिढी नाही, बऱ्याच पिढ्या इथं आपण संपवू शकतो. यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की आजूबाजूच्या परिसरातील त्या कापसावर असणारी जी काही गुलाबी बोंडाळीची पतंग आहे ती यामुळे नष्ट होणार आणि मित्रांनो यामुळे आपण तीस ते चाळीस टक्के गुलाबी बोंडअळीला नियंत्रणात आणू शकतो. हा पहिला उपाय.
त्यानंतर दुसरा उपाय जर बघितला मित्रांनो तर दुसरा उपाय लक्षात घ्या, अमावस्येची काळी रात्र. या अमावस्येच्या रात्री मित्रांनो या गुलाबी बोंडअळीची पैदास शंभर पटीने वाढती. मग याला रोखायचं असेल तर अमावस्या होऊन गेल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, म्हणजे काय, आज अमावस्या झाली तर उद्या नाही तर परवा किंवा तेरवा, अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या दरम्यान मित्रांनो आपल्याला कापसाच्या पिकामध्ये घ्यायचा आहे कीटकनाशकाचा स्प्रे. स्प्रे कोणता घ्यायचा तुमच्या मनावर, पण मला वाटते अमावस्या झाली की थोडा हेवी स्प्रे घ्यावं, ज्यामुळे आपल्या कापसाच्या पिकावरती ज्या काही कीटक आहेत की ज्यांची पैदास ही शंभर पटीने वाढती त्यांना आपण अंड्यातच संपवू शकतो. यामुळे सांगतो मित्रांनो, जे माझे कास्तकार बांधव अमावस्येनंतर कापूस असो किंवा सोयाबीन असो कोणत्याही पिकावरती कीटकनाशकाची फवारणी घेतील त्यांना रिझल्ट हा शंभर पटीनं चांगला मिळणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, अमावस्या झाली की दोन तीन दिवसाला कापूस असो सोयाबीन असो जी काय तुमच्याकडे पिकं आहेत ती फवारून घ्या. तर हा एक उपाय आहे मित्रांनो की ज्यामुळं आपण काय करू शकतो, अमावस्येच्या रात्री जेवढं काय गुलाबी बोंडाळीनं प्रोडक्शन केलंय त्याला सगळं संपवू शकतो. हा तुम्हाला माहित आहे की सगळं स-, कधीच संपत नसते, मग अशा परिस्थितीमध्ये याला बऱ्यापैकी आपण आळा घालू शकतो. आता तिसऱ्या उपायाचा जर या ठिकाणी विचार केला तर तिसरा जो उपाय आहे मित्रांनो तो उपाय देखील अत्यंत महत्वाचा आहे. लक्षात घ्या, ही जी कापसावरची गुलाबी बोंड आळी आहे ती पहिले पतंग असते, पतंगानंतर अंडे घालते, अंड्यातून आळी निघते आणि ही आळी काय करते मित्रांनो, स्वतःला त्या असणाऱ्या कापसाच्या त्या फुलामध्ये कैद करते आणि त्या फुलामध्ये अशी कैद झाली जणू काय गुलाबाची पाकोळी आहे मित्रांनो, आणि या गुलाबी गुलाबाच्या पाकोळसारखं स्वतःला बंद करते. बऱ्याच दिवसापासून जर ही कळी पुन्हा उमलली नाही तर लक्षात घ्या ही डोम कळी आहे. लक्षात घ्या या डोम कळीमध्ये गुलाबी बोंडाळी त्या ठिकाणी जी आहे ती वाढत आहे. लक्षात घ्या ही गुलाबी बोंडाळी पुन्हा आपल्याला अडचणीत आणू शकते. म्हणून आपल्या कापसाच्या पिकावरती दहा बारा दिवस झालं बंदिस्त असणाऱ्या अशा डोमकळ्या ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो आपल्याला तोडायचंय आणि केरोसिन मध्ये म्हणजे रॉकेल मध्ये त्यांना जाळून टाकायचे. हे केल्यानं मित्रांनो डोमकळ्यांना अशा पद्धतीनं केलं तर तुम्हाला सांगतो या तीन उपायामुळे सत्तर ते ऐंशी नाही तर मला तर वाटते शंभर टक्क्यापर्यंत या कापसाच्या पिकावर भविष्यात येणाऱ्या गुलाबी बोंडाळीला आपण संपवू शकतो. पण सगळं काही जरी शंभर टक्के होत नसलं तरी तुम्हाला सांगतो जेव्हा ही गुलाबी बोंडाळी बोंडात जाते त्यानंतर तुम्ही कितीही महागड्या फवारण्या करा तुम्हाला फायदा होणार नाही. म्हणून मित्रांनो त्रास घ्या, तसदी घ्या, अडचण असेल हरकत नाही, परंतु आपण अमावस्येच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करा, डोमकळ्यांना तोडून टाका आणि शक्य असेल विजेचा त्या ठिकाणी बंदोबस्त असेल किंवा बॅटरीची सोय असेल तर तेलाचे असे पाच पंधरा डबे तयार करून एकरामध्ये लावून टाका. बघा मित्रांनो रिझल्ट, गुलाबी बोंडाळी तुम्हाला नावाला सुद्धा दिसणार नाही.
तर या पद्धतीने मित्रांनो या तीन उपायाचा वापर करून माझा सामान्य कापूस उत्पादक बांधव या ठिकाणी शंभर टक्के कापसाच्या पिकात गुलाबी बोंड अळी येण्या अगोदर संपवू शकतो. माझा एवढाच प्रयत्न आहे की तहान लागल्यानंतर विहीर खोदण्यापेक्षा तहान लागणारे शंभर टक्के खरे म्हणून अगोदरच आपण पाण्याची सोय करावी. म्हणून मित्रांनो गुलाबी बोंडाळीचं संकट भविष्यात येऊ शकते असं गृहीत धरून जर तुम्ही आतापासून तयार लागले तर या तीन उपायामुळे आपण गुलाबी बोंडाळीला येण्या अगोदर रोखू शकतो. मग मित्रांनो याबद्दल काय आहे तुमचं मत कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. तुम्ही गुलाबी बोंडाळीचा बंदोबस्त कसा करतात कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. हा उपाय आवडला असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत आणि शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कापूस उत्पादक कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.